तर आज बघा तुम्हाला इथं लोकेशन थोडं वेगळं दिसत असन आणि घर पण वेगळंच आहे. घरी नाही आता आम्ही आता आलो आहे बाहेर, म्हणजे सकाळीच आलो आहे बघा 10 वाजता. तर आज व्हिडिओ काय टाकला नाही मी, कारण की टाईमच भेटला नाही व्हिडिओ बनवायला. घरनंच निघताना खूप गडबड होती, त्यातमध्ये माहीत नव्हतं, एकाकी ठरलं. आणि मी स्वयंपाक हे आधीच लवकर उरकला होता. तर आम्ही आलो शूटिंगला इकडं बघा. तर शूट चालू केलं आहे भाऊजींनी. तर सकाळीच आलं, व्हिडिओ काय घेतला नाही, म्हणलं जाऊ द्या, नाही घेतला, म्हणलं आता तर टाकावं. तर बघा आम्ही इकडं आलो आहे कटफळला, दरबारीने भाऊजी शूटिंग घेतात तर कटफळला तिथंच बघा. तर राधू, ओम आणि पिहू, कृष्णा आत्यांपाशी घरीच आहे. तर ओमला पण आज घरीच ठेवला, आणला नाही संग. तर दुर्गा कुठं राहत नाही सोडून, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळं दुर्गाला आम्ही संघ आणलं आहे. आत्या म्हणत होत्या राहू दे, पण दुर्गा काय राहत नाही, तिला एकदा दोनदा का ना ती रडतीच बघा, त्याच्यामुळं आणली संघ. पण खेळते दुर्गा इकडं. कुठे गेली तो का दुर्गा तिकडं झाडाच्या आड गेली आणि ते एकदम भारी वाटतंय बघा, सगळी अशी दारापुढं झाडं आहेत त्याच्यामुळं. आणि आता सध्या शूटिंग चालू आहे, माझं पण रोल होता पूजाचा ह्यांचा. आणि पूजाचं एकदम भारी, मी काय आता नाही दाखवत तुम्हाला, व्हिडिओमध्ये दिसत. इकडं बसली बघा पूजा आहे, इथं बसली फोनवर बोलते ताईंसंग. आणि तिकडं शूट चालू आहे, ह्यांनी सांगते डायलॉग सगळ्यांचं, ह्यांनी स्क्रिप्ट हे लिहिली बघा. तर रात्री पण भाऊजीला हसत होतं, ते स्क्रिप्ट वाचत होतं, ह्यांनी दाखवत होतं वाचून, पोट धरू धरू हसत होतं. तर बघा हे व्हिडिओ कधी टाकतात माहिती नाही, पण भाऊजी बघा व्हिडिओ टाकतात सोमवारी नाही तर ह्या 2-4 दिवसात. तर तिकडं शूट चालू आहे बघा. दुर्गा कुठे आहे दुर्गा? तर दुर्गाला आणली संग. दुर्गा काय झोपा नाही, 12 12:30 वाजून गेला असताना दुर्गा काय झोपा नाही आणखी, पण मस्त खेळते बघा दुर्गा, काय टेन्शन नाही काय नाही. तिला एक बिस्किट चारलं बघा, बिस्किट पुढं आणला होता. तर स्वयंपाकी झाला होता, आंघोळ्या पण झाल्या त्या लेकरांचा, ओम पारसच होता. भाऊजींचा फोन आलता त्या टायमाला, नुकताच उठला होता. तर ह्यांनी म्हणलं राहू दे, आई घालून आंघोळ त्याला तिकडं, ते हाताने पण करतो. तर असू द्या. आणि इतकं उकडतंय ना, आभाळ पण आलंय आणि एकाएकीत ऊन पण लागतंय, लय उकडतंय बघा. तर ना झाडं हे असल्यामुळे इथं भारी वाटतंय. दुर्गा कुठं गेली? दुर्गा खेळते झाडाच्या आड. इथं बघा दुर्गा आपली खेळती या, एक नाही दोन नाही, निवांत खेळते आल्यापासून. आणि सगळं झाडाच्या बघा लिंबोळ्या इकडं आणून टाकते. अगं बाबू आपलं नाही घरी तर आडा घालायला. ए दुर्गा माऊ हाय का, हाय का? ए दगड आहे का हातात? दगड नको फेकू, इकडं बघ. ए ह्यासाठी आणली का तुला? ए धडपडे धडपडा धडपडा करते जीवाचा निसता. इकडे जो जो कधी करणार लागन की मला. ए दुर्गा चल तुला झोपवते, चल झोपते का तू? इकडं ना किती भारी शेजनी घर आहेत, दारापुढं झाड आहेत. इकडं पण इकडं आहे पूजा बोलते ताईंसंग फोनवर. इकडं बसल्यात भैया पण आहेत, इकडं सगळेजण बसल्यात तिकडं.
नुसती खाडा करते नुसते, आहे का नाही? हा ना, नको दगड लागन बाबू, कोंबड्या पण नाही दगड आणायला. होय दुर्गा, जाऊ द्या दुर्गा त्याच्याच नादात आहे, त्याच्यामुळे काय बघा नाही. इकडं भाऊजी आहेत, ह्यांनी आहेत, सगळेजण बसलेत तिकडं बघा. कुले ही भेट नाही अजिबात, कशाला हातात पण धरती, ही माशा मारती, हातात धरती, मग आपण पकडती. कोण खेळत बॅट बॉल? दुर्गा आजीच्या डोक्यात. दुर्गा अगं माझ्या नको, माझ्या नको, आजीच्या आजीच्या. दुर्गा लय वेळ झाले बघा खेळते आत्या संग. आत्या आल्या तर मगाशी आत्याच्या डोक्यात हाणते, कपाळाला हाणते, सगळ्यांच्या डोक्यात हाणते. आणि ओमने घेतलं की रडते.
राधा दी, राधा दी.
लय रडली, तास झालं रडत होती पोरगी.
अरे शूटिंग करते.
ओम बॅट आणि बॉल देत नव्हता, आता दिला तर ती गप बसली, खेळायला लागली. कुठे गेला बॉल?
ए दे राधा, दे राधा, दिलं राधाने ठेवलं.
ओमनेच लपवला. राधू दे दे, ती रडम बया, डोकं दुखायला लागलं ह्या दोघाच्या काल्याने माझं.
दे.
रडत होते, भांडणं करत होते, एका बॉलसाठी भांडणं लागले होते. दुर्गा, ए दुर्गा, कसं कसं खेळायचं बॉल? आजी संग खेळ बॅट बॉल.
हा,
दुर्गा आजी संग
धर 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 धर.
खेळा खेळा. मग लय वेळ झाला खेळते, लय भारी खेळत होती. तिच्या डोक्यात हरा कशी हात लावते डोक्याला, लय भारी. आत्या तिच्या डोक्यात हरा. हिची मजा बघा बर का तुम्ही आता. थांबा थांबा, हा दे आजीकडे बॉल दे, आजीकडे दे, आजीकडे बॉल दे, आजी बॉल टाकते तुला, दे आजीकडे दे.
दे दे माझ्याकडे बोल.
राधू हा दे आजीकडे.
ए मामा तिकडे. अंदर धर धर, अंदर अंदर घ्या ना ना आण आण लवकर लवकर बोला बोला बोला.
हा धर, हा धर, आजीच्या डोक्यात. हा ते आजीचीच म्हणते, आजीच्या हातात दे.
हा. हाण मला हाण. हा.
पडला पडला पडला.
मला लागला की. होय.
हात लावला तरी ओरडती पोरगी मोठ्याने. बॅट घेऊन द्या ना, बॉल घेऊन द्या ना. ती
हाण हाण त्याच्या डोक्यात, हाण.
तोंड तोंड लय भारी करते, तुझं तोंड दाखवण्यासाठी तिच्या माग पळते.
कुठे गेला आता? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? दारू दारू गेला.
कुठे गेला, कुठे गेला?
तो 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 काही गेला गेला.
तोंडाला हात लावून भारी हसती बर का. तिच्या डोक्यात बॉल हाणायचा फक्त कपाळावर. दे.
ठीक आहे.
अयो बोट चिमलं की माझं दुर्गा.
हा द्या. अयो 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 ए सर वन सर. हा.
हा, हाण हाण हा, हा, हा. अयो.
का का दिसलं का?
कुठे कुठे कुठे
दुर्गा कसं ओम का
वाम्या काय दाखवतं तिला? तो काय हे बघ, हे बघ, दुर्गा.
कळ कुठे? लय भारी डोक्याला कपाळाला हात लावती आणि हसती.
ए, तू नको हाणू, तुम्हाला नाही हसायचं.
आजीकडे दे, आजीकडे, आजीकडे दे. हा दे दे, हा आजीच्या हातात दे. मला नको बाई, माझं डोकं दुखत. लयच नखरा करते. किती रडत होती मागाशी होय ग? दोघाचीच भांडणं लागली होती ओमची आणि हिची.
डोळ्याच्या खोला कोण आले पावलं.
मला हाण दे, मला हाण. अयो.
कुठं जायचं? कुठं दुर्गा, कुठं जायचं? पावसात भिजायला जायचं तुला? चप्पल पालती केली, नीट कर पायाने, नीट कर पायाने, पायाने दुर्गा. आग अग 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 अग, ची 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 ची. टाक खाली, हात धुवायला चल चल. अयो दुर्गा, अगं ती किडू की ए धटकुले, ही भेट नाही अजिबात. कशाला हातात पण धरती, माशा मारती, हातात धरती, मग आपण पकडती. नको ए, छी. ती बाऊ चावतो दुर्गा. तू पाऊस आला, पाऊस आला, पाऊस, पाऊस आला, पावसात भिजायला जायचं का? दुर्गा मावची पॅन्ट भिजली. चल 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 चल.